नांदेडच्या ऐतिहासिक सभेच्या निमित्त आलेल्या बांधवांनी सगळ्यांनी खाली बसून घ्यावं विश्वाला शांती आणि समतेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध जाती व्यवस्थेमधून बाहेर काढून या जगाला लोकशाही मूल्य देणारे महात्मा बसवांना छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले छत्रपती शाहू महाराज ज्यांच्यामुळं मी आज उभा आहे ज्यांच्यामुळं या देशातला सामान्य माणूस त्या ठिकाणी सर्वोच्च पदावर जाऊ शकतो हजारो वर्ष गुलामीतून सगळ्या देशाला बाहेर काढून एक संविधान निर्माण करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे अहिल्यादेवी होळकर संत सेवालाल संत भगवान बाबा संत गाडगे महाराज या सर्व महान विभूतींना या ठिकाणी वंदन करतो आजच्या अविनाश भूशीकर माझ्या प्रचारार्थ या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तुमामा बहुजनांचे ओबीसीचे या महाराष्ट्राचे नेते श्रद्धे श्री बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि साहेबांचे आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी बळ देण्यासाठी आपण या ठिकाणी आज उपस्थित आहात बांधवांना या जिल्ह्यामध्ये जी, जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ज्या विषयावर आपण निवडणूक लढवतोय बांधवांनो आपल्याला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी माझ्या सारख्या कार्यकर्त्याला साहेबांनी तिकीट दिलेलं आहे या जिल्ह्यातले मोठमोठे धनदांडगे मस्तवा लोक आमदारांचे घरचे बाहेरचे असे अनेक लोकांनी साहेबांना त्या ठिकाणी तिकीट मागितलं होत अनेक लोक वंचित बहुजन आघाडीचं तिकीट घेण्यासाठी साहेबांकडे गेले होते पण बांधवांना तुम्हाला सांगतो की मलाच साहेबांनी जेव्हा जेव्हा मी गेलो मलाच साहेबांनी घरी चहा पाजवला आणि एका चहा पिऊन एका कार्यकर्त्याला साहेबांनी तिकीट दिलेलं आहे आणि कोणाला दिलेलं आहे त्या नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून जो बहुसंख्य समाज आहे ओबीसी समाज आहे जो लिंगायत समाज आहे ज्याला कोणी आतापर्यंत तिकीट दिलं नाही त्या लिंगायत समाजाच्या ओबीसीच्या कार्यकर्त्याला साहेबांनी तिकीट दिलेलं आहे बांधवांनो आणि म्हणून या नांदेडच्या विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी मी निवडणुकीचा विषय घेऊन पुढे आलेलो आहे बांधवानो या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व एकाही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये एमआयडीसी नाही साहेब नांदेड जिल्हा हा एमआयडीसी मुक्त जिल्हा आहे एकही उद्योग या नांदेड जिल्ह्यामध्ये कसलाही नाही त्या ठिकाणी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि ही सगळी मंडळी काँग्रेसमधला असेल की बीजेपी भी मधला असेल ही त्यांचीच सगळी टीम असलेले लोक गेल्या चाळीस वर्षापासून या राज जिल्ह्यावर राज्य करतायत पण बांधवांना या जिल्ह्यामध्ये एमआयडीसी मध्ये एक पन्नास पोर लावायची पिठाची गिरणी सुद्धा या लोकांनी आणलेली नाही बांधवांनो हा त्यांचा सा सगळ्यात मोठा विकासाचा मुद्दा आहे त्या ठिकाणी नी मला निवडून आल्यानंतर या एमआयडीसी आणि उद्योग क्षेत्रावर काम करण्यासाठी मी त्या ठिकाणी मैदानात आहे जिल्ह्यामध्ये शेतीवर आधारित कुठलाही ना। उद्योग नाही शेतकऱ्यांसाठी कुठलाही जोडधंदा नाही आणि म्हणून जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना उद्योग शेतीवर निगडीत आहेत ते उभं करण्याचं संकल्प वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझा अभ्यापादान या जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था कोलमडून गेलेली आहे पूर्ण त्या ठिकाणी आज एका दिवशी त्या ठिकाणी सत्तर सत्तर मुलं सरकारी दवाखान्यामध्ये बिना औषधाचे तडफून मरतात दहा दहा वीस वीस मुलं रोज मरतात आणि एकीकडे सगळा बाजार जे काही आरोग्याचा बाजार एकीकडे प्रायव्हेट दवाखाने थाटून त्यांचेच सगळे आजूबाजूला आहेत आणि त्या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये मात्र औषधाची तुटवडा आहे ही आरोग्य व्यवस्था सुधारणे हा सगळ्यात मोठा प्रायोरिटीचा मुद्दा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा बांधवांनो जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळा ओस पाळण्यात आणि यांच्या सगळ्या धनदांडग्यांच्या संस्था त्या ठिकाणी लुटण्यासाठी सगळ्या सज्ज आहेत अनेक सर्व गोरगरीब पालक नांदेडमध्ये येऊन शिक्षणासाठी त्या ठिकाणी राहतात माझी चौथी प्रायोरिटी या सर्व शिक्षणाचा बाजार एक खासदार या नात्याने या ठिकाणी जर निवडून आलो तर हा सगळा बाजार बंद करून त्या ठिकाणी सर्व सार्वजनिक शिक्षण संस्था उभी करण्याचा माझा संकल्प आहे मी या ठिकाणी सवाल करतो की काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवाराचा अजेंडा काय आहे काय असणार आहे ज्या लोकांनी गोरगरीब लोकांनी पन्नास पन्नास हजार दहा दहा हजार ज्या बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ठेवले ती सगळी जिल्हा मध्यवर्ती बँक याच अशोक चव्हाणांनी याच वसंत चव्हाणांनी याच प्रताप चिखलीकरांनी याच खदगावकरांनी या सगळ्या चांडाळ चौघडीने तीनशे कोटी रुपये गोरगरिबांचे त्या ठिकाणी बुडून खाल्ले अहो माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अनेक मोर्चे काढले मी जवळून बघितले ती कुटुंब मुलींचं लग्न होत नाही म्हणून बँकेत स्वतःच्या कष्टाचे पैसे त्याला मिळाले नाही म्हणून शंभराच्या वर लोकांनी आत्महत्या केलेले बांधवानो हे तिळ तिळ आणि हे पप इथल्या काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवाराच्या पाठी आहे बांधवांनो ही सगळे पैसे बुडवले सगळे कारखाने उठून टाकले त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये एक नवीन उद्योग सुद्धा हे लोक येऊ देत नाहीत त्यांची पार्टनरशिप आणि टक्केवारी झाल्याशिवाय त्या उद्योगपतीला जिल्ह्यामध्ये पाय ठेवू देत नाहीत बांधवानो गुरुता गद्दीला तीन हजार कोटी रुपये आले सगळे पैसे या अशोक चव्हाण आणि त्यांच्या बगल बच्चांनी तीन हजार कोटी रुपये खाल्ले बांधवानो पंधरा वर्षा खालचे तीन हजार कोटी म्हणजे किती आज आहेत नांदेड सारखे अजून तीन शहर नवीन तयार झाले असते एवढा पैसा होता बांधवांनो आणि तो सगळा पैसा या काँग्रेस आणि भाजपच्या या संयुक्त टोळीने त्या ठिकाणी खाल्लेला आहे बांधवानो मी या ठिकाणी सांगतो भाजपच्या उमेदवाराचं पाच वर्षाचं काय योगदान आहे काय योगदान आहे इथं माझे मीडियाचे बांधव आहेत जाऊन चौकशी करावी भाजप उमेदवाराचे त्या ठिकाणी तीस देशी दारूचे दुकान होते आज गेल्या पाच वर्षामध्ये चंद्रपूर आणि वर्ध्या सगळे देशी दारू दुकान आणून तीनशे देशी दारूचे दुकान स्वतःच्या नावानं लायसन्स असलेला हा भाजपचा उमेदवार आहे सगळी तरुणाई बर्बाद केली आहे उमेदवाराने आणि काँग्रेसचा उमेदवाराचं काय सांगावं बांधवांनो तो तर त्याचा सख्खा मावस भाऊ आहे नात्यानं रक्तानंद मावस भाऊ आहे त्यांचे नातेवाईक एकत्र बसलेले आहेत आमचे हे पाटील आले तरी चालतील किंवा हे पाटील आले चालतील काही जाओ इकडे पण तो ओबीसीचा अविनाश अविनाशभोशी करतो आला नाही पाहिजे अशा पद्धतीची फिल्डिंग त्या सगळ्या पाहुण्याची चालू आहे बांधवां आणि म्हणून आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे बांधवानो मी आपला जास्त वेळ घेणार नाही आदरणीय साहेबांना आपले विचार त्यांचे ऐकायचे आहेत आणि मी त्या ठिकाणी दोन तीन मुद्दे घेऊन मी या ठिकाणी माझं विषय त्या ठिकाणी समाप्त करतोय बांधवानो वंचित बहुजन आघाडीला बीजेपीची बी टीम म्हणली हे लोक बी टीम म्हणली आम्हाला पण आज नांदेडमध्ये सिद्ध झालेलं आहे बी टीम कोण आहे ते छातीवर हात ठेवा सगळ्यांनी आणि अंतरात मला विचारा की आज जे काँग्रेसचे काम करणारे लोक आहेत ते कोणाचे लोक आहेत काँग्रेसचा जिल्हा जिल्हाध्यक्ष माजी आमदार बेटमोकरेकर कोणाचा कोणाचा हो कोणाचा आहे जोरात बोला जरा मोहन हांबर्डे कोणाचा माणूस आहे आमदार आमदार जवळगावकर कुणाचा माणूस आहे आमदार अमंतपूरकर कुणाचा माणूस आहे प्रवक्ता बी आर कदम कोणाचा माणूस आहे आणि मग हे सगळे चमचे अशोकरावचे आहेत तर मग काँग्रेसच्या प्रचाराचं नाटक कसं का काय करावं लागले अरे कोणाला ला कोणाला मूर्ख बनवत आदरणीय साहेबांनी आधीच ओळखलं होतं ही सगळी काँग्रेस बीजेपी मध्ये जाणार आहे ही सगळी काँग्रेस बीजेपीची बी टीम आहे आणि म्हणून महाविकास आघाडीमध्ये साहेबांनी त्या ठिकाणी नकार दिलेला आहे कारण ही सगळी माणसं भाजपमध्ये जाणार आहेत साहेबांनी त्यांना लेखी मागितलं होतं की तुम्ही भाजपमध्ये जाणार नाहीत असं अफिटिव्हिट करून द्या एक जण सुद्धा पुढाल नाही कारण त्यांच्या मनामध्ये ते पाप त्या ठिकाणी होतं बांधवांनो म्हणून मी जाता जाता सांगतो साहेबांनी दिलेला उमेदवार बी एल एल बी आहे युपीएससी पास झालेला आहे मिलिटरी स्कूल मध्ये शिकलेला आहे उच्च शिक्षित आहे भाजपच्या उमेदवाराचं शिक्षण काय हो सातवी ढक्कल पास सातवी नापास न्यू इंडिया मोदी उमेदवार सातवी नापास काँग्रेसचा उमेदवार स्वतःच्याच वर्ल्डांच्या कॉलेज मध्ये बारावी ढक्कल पास अरे काय विजन नाही कोणाच्या वयावर जात नाही मी देव करो वसंतराव चव्हाणांना शंभर वर्ष आयुष्य लाभो पण बांधवानं एक उमेदवार एक हेल्दी उमेदवार सुद्धा तुम्हाला मैदानात देता आला नाही का काँग्रेसला चार चार वेळा डायलिसिस वर असलेला उमेदवार ज्याचं पुढचं भवितव्य त्याला माहित नाही ते नांदेडचं भवितव्य काय घडणार आहे बाधू तुम्ही विचार करा की तुम्हाला खासदार दवाखान्यामध्ये कोणता हैदराबादला ऍडमिट आहे पुण्याला ऍडमिट आहेत साहेब भेटणार नाहीत हे बघायचंय की तुम्ही बोललेला दरवाजावर पाच मिनिटं येणारा अविनाश भोसीकर बघायचंय ते तुम्हाला ठरवायचं नांदेडकरांना जाता जाता मुस्लिम बांध न मुसलमान भाइयों, सवर जाओ आपके साथ धोखा होने वाला है धोखा होने वाला है आपके साथ क्योंकि ये कांग्रेस का जो उम्मीदवार है वो अशोक चौहान का ही बच्चा है बगल बच्चा अशोक चौहान के गर्दन पर मोदी जी की ईडी की तलवार है और मोदी ने बताया अशोक चौहान मुझे यहां से एमपी नहीं मिला तो तुझे आदर्श के अंदर में डाल दूंगा मग अशोक चव्हाण चिंतेत आहेत काय करायचं जर चिखलीकर निवडून आला तर ठीक चांगलं झालं नाही निवडून ना आला तर हा वसंत चव्हाण माझा स्पेअर मधला सेकंड पार्ट आहे त्याला निवडून आणायचं आणि हाताला धरून मोदी कडे न्यायचं साहेब हे घ्या तुमच्या चारशे मध्ये एक अजून माझा माणूस पुरा धोका होणे वाला आहे हे बीजेपी मे जाने वाला पुरे सभी एम एल ए साथ मेरे मुसलमान भाई जागो और देखो जब जब इस राज्य मे आपका संरक्षण की बात आई श्रदेव श्री बाला साहेब अम्बेडकर उन्होंने ही आपके लिए खड़े हुए हैं कोई कांग्रेस का नेता खड़ा नहीं हुआ अगर आप बहुजनों के साथ इस ओबीसी कार्यकर्ता के साथ अगर आप जुड़ जाते हैं तो हमें कोई नहीं कर सकता कोई नहीं हरा सकता इतना कहते हुए आप सभी लोग यहाँ पर पूरे ताकत के साथ मुझे जाता जाता साम बांधवानो पंचहत्तर वर्ष ओबीसी तो ला टिकट मिला आणि आपण सर्वांनी या ओबीसी कार्यकर्त्याला येणाऱ्या सव्वीस तारखेला माझ्या शिट्टी निशाणीवर बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्यावं वंचित बहुजनाकडे निवडून द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो जय संविधान जय भीम जय ओबीसी जय बसवा